निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापुरातील तपोवन मैदान येथे आयोजित सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाला 4 दिवसात 8 लाख शेतकरी, नागरिक व ग्राहकांची भेट दिली आणि शेतीविषयक योजनांची माहिती घेऊन शेतीला लागणाऱ्या साहित्याची खरेदी केली. दरवर्षी या कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळतो. हा प्रतिसाद पाहून आणि शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी शेतीसाठी लागणारे साहित्य आणि त्याची माहिती मिळावी या उद्देशानेच आमदार satejpatil यांनी या कृषी प्रदर्शनास सुरुवात केली. यावर्षी 2024 सालचे प्रदर्शन हे 6वे प्रदर्शन आयोजित केले होते. आज शेवटच्या दिवशी सोमवारी तपोवन मैदानावर जनसागर लोटला होता. 4 दिवसात तांदळाची उच्चांकी विक्री झाली. 60 लाखापेक्षा अधिक उलाढाल ही तांदूळमधून झाली आहे. महिला बचत गटांच्या खाद्यपदार्थ स्टॉलच्या माध्यमातून 50 लाखांची उलाढाल झाली आहे. तर शेतीसाठी लागणारी मोठी यंत्रे व अवजारे खरेदी करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. सतेज कृषी प्रदर्शनात 4 दिवसात तब्बल 9 कोटीची उलाढाल झाली आहे. विविध शेतीचे साहित्य व यंत्रे मोठ्या प्रमाणात खरेदी झाली आहेत. शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी यासाठी आमदार satejpatil यांनी गेली 5 वर्षांपासून या पश्चिम महाराष्ट्रातील भव्य अशा सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाची सुरुवात केली. यावर्षीचे हे 6वे प्रदर्शन 27 डिसेंबर रोजी सुरू झाले. आज याची 30 डिसेंबर रोजी सांगता झाली. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.